छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर येथे वृक्षारोपण करून झाडे लावा, निसर्ग संवर्धन करा असा संदेश देण्यात आला आहे. गंगापूर येथील एस टी महामंडळ आणि दिलीप मामा घाडगे मित्रमंडळाच्या वतीनं प्रजासत्ताक दिनी एस टी महामंडळ ऑल कंपाऊंडच्या आतमध्ये विविध प्रकारचे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी गंगापूर आगार प्रमुख विजय बोरसे आणि दिलीप मामा घाडगे यांच्या हस्ते वेगवेगळ्या प्रजातींचे वृक्षांचं रोपण करून प्रजासत्ताक दिन निसर्ग संवर्धनाचा एक आगळा वेगळा संदेश या ठिकाणी देण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने एस टी महामंडळातील चालक, वाहक यांनी प्रत्येकाच्या घरासमोर एक कुटुंब एक झाड लावू असा संकल्प यावेळी करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे T I Shri Bhapkar, Santosh Phulare, Popat Kharat, S T महामंडळाचे कर्मचारी नंदुमामा जाधव, पुरमसाहेब, दिलीप मनाळ, शांता वनखाजेकर, डॉक्टर शिंदे, बंडू काळे, माजी सैनिक मेजर भरपुरे, अनिल फुलारे, पोपट घाडगे, समीर शहा, भैया जाधव आदींची उपस्थिती होती. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.